D S enterprises कन्सल्टंट्स प्रस्तुत आपलं स्वतःचं घर आता शक्य आहे. खडावली, कल्याणजवळ निसर्गरम्य वातावरणात घर फक्त पाच लाखांपासून सुरू. One R K, one B H K, two B H K घरे दर्प. आपल्या बजेटमध्ये आपल्या मालकीचं घर. रुपये सुलभ पेमेंट योजना. एकावन्न हजार रुपयांमध्ये बुकिंग. पन्नास टक्के रक्कम भरून लगेच ताबा. उर्वरित रक्कम सुलभ हप्त्यांमध्ये. लोन सुविधा उपलब्ध. सुविधा आणि सोय: खडावली स्टेशन फक्त पाच मिनिटांच्या चालण्याच्या अंतरावर. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल अगदी जवळ. खडावली नदी पिकनिक पॉइंट फक्त दोन मिनिटांवर. समृद्धी महामार्ग जवळ. बांधकामातील गुणवत्ता: हॉल हाफ टाईल्स, किचन व बाथरूम फुल टाईल्स, पीओपी. आकर्षक इंटिरियर, मजबूत स्ट्रक्चर आणि सुंदर डिझाईन. का निवडाल हा प्रकल्प? कमी किंमत, जास्त मूल्य. त्वरित ताबा, भाडं संपवा, स्वतःचं घर मिळवा. सुरक्षित, शांत आणि निसर्गरम्य वातावरण. विश्वासार्ह विकासक डी एस एंटरप्राइजेस कन्सल्टंट्स. संपर्क करा आजच: पंच्याण्णव चौऱ्याण्णव अकरा अठ्ठ्याहत्तर दहा, अठ्ठ्याऐंशी पंचावन्न अठरा आठशे नऊ. ऑफिस पत्ता: एक, वास्तू भवानी प्रसाद सोसायटी, भोईरवाडी, म फुले रोड, डोंबिवली पश्चिम. बघा आपलं घर, आपल्या स्वप्नांचं ठिकाण. बुकिंग सुरू आहे. आजच साईट व्हिजिट करा.